नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी, पाहूया सविस्तर.
किनवट माहूर विधानसभा मतदारसंघात बहुचर्चित युवा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर पुंडलिक गोमाजी आमले माळबोर गावकर यांनी महाराष्ट्र काँग्रेस कमिटी अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते नॅशनल काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला असून त्यामुळे मतदारसंघात जवळजवळ लोप पावलेल्या नॅशनलिस्ट काँग्रेस पक्षाला नवसंजीवनी मिळालेले आहे. विद्यार्थी दशेपासून नेतृत्वगुणांनी ओतप्रोत भरलेला, संघटन कौशल्यात पारंगत आणि सामाजिक जाण असलेला हा तरुण आज आपल्या कार्याने सर्वांसमोर एक प्रेरणादायी उदाहरण बनला आहे. एका काळी किनवट हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. आता डॉक्टर पुंडलिक आमले यांच्या नेतृत्वातून पुन्हा नवचैतन्य निर्माण होईल आणि किनवट माहूर या भागाचा सर्वांगीण विकास घडविण्यासाठी तो नक्कीच पुढाकार घेईल अशी आशा निर्माण झालेली आहे. काँग्रेस पक्षाला अशा सुशिक्षित, प्रामाणिक आणि दूरदृष्टी असलेल्या युवा नेतृत्वाची गरज होती आणि डॉक्टर आमले यांच्या रूपाने ती पोकळी भरून निघेल यात शंका नाही. काँग्रेसचे खंदे नेतृत्व, गांधीवादी विचारधारा अंगीकारणारे स्वर्गवासी माजी आमदार पाचपुते यांनी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी उभारलेल्या आश्रमशाळा व शिक्षणाच्या चळवळीने प्रेरित झालेल्या डॉक्टर पुंडलिक आमले यांनी विद्यार्थी दशेपासूनच समाजातील विविध प्रश्नांना हात घातला आणि त्यांच्या सोडवणुकीसाठी सातत्याने प्रयत्न केले. शिक्षणाची कास धरून विचारपूर्वक निर्णय घेण्याची क्षमता आणि सर्व समाज घटकांना सोबत घेण्याची वृत्ती ही त्यांच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख आहे. सर्व समाज बांधवांना मानसन्मानाने वागविणारे, शिक्षणाला प्राधान्य देणारे आणि त्या माध्यमातून विकासाचा मार्ग शोधणारे बहुजन विचारधारेचे गाढे अभ्यासक म्हणून त्यांचे कार्य निश्चितच अनुकरणीय आहे. आजच्या युवा पिढीला त्यांच्यातून प्रेरणा घेऊन समाजकारणाचा नवा आदर्श निर्माण करता येईल अशी आशा निर्माण झाली आहे. पक्षप्रवेशावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी ऊर्जा मंत्री माणिकराव ठाकरे, माजी आरोग्यमंत्री व लातूरचे विद्यमान आमदार अमितराव देशमुख, माननीय मंत्री शिवाजीराव मोघे, माजी मंत्री आरिफ नसीम खान व आमदार, माजी शिक्षण मंत्री वसंतराव पुरके, उमरखेड महागाव विधानसभा माननीय साहेबराव कांबळे, नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष श्री राजेश पावडे, नांदेड पूर्व जिल्हाध्यक्ष काँग्रेस पार्टी हणवंतराव पाटील बेट मोगरेकर, श्री अब्दुल बाकी, प्रदेश महासचिव डॉक्टर श्रावण रॅप्पनवार, श्री धनराज आदींची उपस्थिती होती. सूर्यकांत रेड्डी, ता अध्यक्ष गिरीश नेमानिवार, शहर अध्यक्ष के मूर्ती, माजी नगराध्यक्ष वसंत राठोड, सिराज दिवानी, जावाद अलम, अभय महाजन, ईश्वर चव्हाण, पंचायत राज सचिव महाराष्ट्र राज्य इसरत शेख चिखलीकर, अनवरभाई लक्ष्मीपती दोन पैलीवार, बाबाभाई इंजिनिअरिंग, माधव खेडकर, कार्यालय सचिव सुभाष बाभुळकर, अनिल बंगाली आणि डॉक्टर आमले यांच्या पक्षप्रवेशाचे स्वागत केले. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.